या महारांना ऑफर दिली किंवा तुम्ही आमच्याकरता काय घ्यायचं ते घ्या, परंतु आमचं सैन्य म्हणून लढा. आणि त्यावेळेला हे पाचशे महार सैनिक हे इंग्रजांच्या तुकडीमध्ये सहभागी झाले आणि त्यांची शेवटची लढाई ही भीमा कोरेगावला झाली. त्यावेळेला पेशव्यांनी या पाचशे महारांच्या लढण्या याच्यासाठी लढण्यासाठी अठ्ठावीस हजार किती अठ्ठावीस हजार सैन्य हे भीमा नदी ही भीमा नदी वाहते आहे. पलीकडून पेशव्यांचं सैन्य आहे, अलीकडून इंग्रजांचं, म्हणजे पर्यायाने इंग्रजांची महारांना घेतलं सैन्यामध्ये आणि यांची लढाई सुरू झाली. इकडे किती आहेत महार, किती आहेत पेशव्यांचे सैन्य किती आहे? अठ्ठावीस हजार सैन्य आहे. आणि या अठ्ठावीस हजार आणि पाचशे लोकांची लढाई झाली आणि एका एका महाराणी छप्पन छप्पन पेशव्यांच्या सैन्याला कापून टाकलं. एका महाराणी छप्पन. आता म्हणतात की नाही, अरे जा तुझ्यासारखे छप्पन पाहिले. आता जे म्हणतात ना तुझ्यासारखे छप्पन पाहिले, कारण एका एका महाराणी छप्पन छप्पन पेशव्याच्या सैन्याला कापून काढलं. त्यावेळेला इंग्रजांनी असं सांगितलं, या देशामध्ये सगळ्यात शूरवीर शूरवीर जर कोणी असतील तर ते महार नावाची जमात आहे. आणि म्हणून त्यांनी भीमा कोरेगावला अशा प्रकारचा स्तंभ उभारलेला आहे. आणि आपल्या पोरांनी, प्रभातनगरच्या पोरांनी तुम्हाला सोय एवढी करून दिलेली आहे की तुम्ही कुणी भीमा कोरेला जाऊ कोरेगावला जाऊ शकत नाहीत. तर भीमा कोरेगावचा विजयस्तंभ काय आहे हे तुम्हाला डोळ्यांनी या ठिकाणी बघता यावं, त्याची ती प्रतिकृती आहे, त्याचं ते मॉडेल आहे. म्हणजे तुम्ही याच्याकडे बघून तो इतिहास समजून घेतला पाहिजे. असं जर झालं तर खऱ्या अर्थाने तुम्ही समजून उमजून या सगळ्या गोष्टी करता, असा त्याचा अर्थ आहे. आता लक्षात घ्या, आता आपल्याला यांना सलामी द्यायची आहे. या स्तंभाला सलामी द्यायची म्हणजे कुणाला सलामी द्यायची आहे? जे पाचशे महार एका एकाने छप्पन छप्पन माणसाला कापून काढलं त्याला आपण सलामी देणार आहोत. आता ही सलामी कशी असणार आहे बघा. तुमच्या अंगात रक्त सळसळलं पाहिजे, नुसतं ऑर्डर दिली म्हणून करायचं असं नाही. तर आम्ही आमच्या पूर्वजांना, त्याच्यात बहुतेक बहुतेक पूर्वीचे जे महार होते आता बौद्ध झाले असेच विद्यार्थी आहेत, आपण आमच्या पूर्वजांना सलामी देतो आहोत. ती ताकद, तो जोश त्याच्यामध्ये असला पाहिजे. म्हणून सलामी देत असताना तुमचा हात कसा असला पाहिजे? हा असा एकदम असा टाईट, या भिवईवर तुम्हाला हे बोट ठेवता आलं पाहिजे. स्प्रिंग हल्ल्यासारखा हा हात आला पाहिजे.